नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक शिक्षक म्हणून आपणाला शाळेवर कोणकोणती कामे करावी लागतात याविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काही जिल्ह्यातील अभियोग्यताधारकांचे समुपदेशन झाले. त्यांना समुपदेशनाने तालुका आणि शाळासुद्धा मिळाली आणि ते त्या शाळेवर हजरसुद्धा झालेत. काहींना मनासारखी शाळा मिळाली असेल आणि काहींना मनासारखा तालुका किंवा मनासारखी शाळा मिळाली नाही, तर काही जणांना अजूनही नियुक्त्या मिळायच्या बाकी आहेत. परंतु प्रत्येकजण आता इथून पुढे एक शिक्षक म्हणून काम करणार आहे आणि आपली ओळख ही आता एक शिक्षक म्हणून होणार आहे. त्यामुळे शाळा कशी मिळाली, जवळची, दूरची, दुर्गम, सुगम याचा फारसा विचार न करता आता मी माझी ओळख एक आदर्श विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून कशी निर्माण करू शकतो याकडे आपल्याला जास्त लक्ष द्यावे लागेल. आपल्या कर्तृत्वाने आपली शाळा, आपले विद्यार्थी यांना या स्पर्धेच्या युगात अशा प्रकारे तयार करायचे आहे की ते कुठेही कधीही आपलं नाव गर्वाने काढतील. तेव्हा ते आमचे सर, आमचे गुरुजी, आमचे शिक्षक की नाही खूप भारी होते, त्यांच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत येऊ शकलो. हे उद्गार आपली शाबासकी, आपली ओळख, आपला मान सन्मान असणार आहे. हे उद्गार कुणाच्या तरी तोंडून आपल्यासाठी निघावे यासाठी इथून पुढे काम करायचे आहे. ही भावना ठेवून कामाला सुरुवात करा मित्रांनो. बघा, जी काही जिल्हा, तालुका, शाळा मनासारखं झालं नाही किंवा मनासारखी मिळाली नाही म्हणून नाराजी आहे ना, ती कुठच्या कुठे पळून जाईल. काही जणांच्या मनात भीती असते की सुरुवातीची जी तीन वर्षे आहे ती शिक्षण सेवक कालावधी म्हणून पार पाडायची आहे, ती कशी जातील. तर ही जी शिक्षण सेवक कालावधीची तीन वर्षे आहे ही पार पाडणे एवढे काही कठीण काम नाही. कुणाचाही विनाकारण शिक्षण सेवक कालावधी हा वाढवला जात नाही. त्यामुळे आपले काम आपण चोख पार पाडले तर इथून तीन वर्षांनी तुम्ही नियमित पदावर शिक्षक म्हणून काम करण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. शाळेमध्ये शिक्षकांना अध्यापनाव्यतिरिक्त इतरही कामे करावी लागतात. ज्या शाळेत दोघेच शिक्षक असतात तेथे सेवाज्येष्ठ म्हणजेच सिनियर शिक्षकाकडे मुख्याध्यापकाचा पदभार असतो. द्विशिक्षकी शाळेवरचे मुख्याध्यापक प्रशासकीय सर्व कामकाज पार पाडतात, परंतु काही वेळेस सहाय्यक शिक्षकाला सुद्धा त्यांना काम करायला हातभार लावावा लागतो. मोठी शाळा असेल जेथे एक ते आठचे वर्ग आहे किंवा पट जास्त आहे तर शिक्षक संख्यासुद्धा तेथे जास्त असते. तेथे मुख्याध्यापक काही कामे इतर शिक्षकांना वाटून देऊ शकतात. शाळा प्रशासन चालवणे हे मुख्याध्यापकाचे जरी काम असले तरी ते यशस्वीरित्या व प्रभावीपणे चालवण्यास हातभार लावणे हे सहाय्यक शिक्षकांचे सुद्धा काम आहे. एक शिक्षक म्हणून आपणाला पुढीलप्रमाणे काही कामे आपल्या शाळेवर आपणाला कर्तव्य आणि जबाबदाऱ्या म्हणून पार पाडावी लागतात. शाळेवर काम करत असताना आपणाला काही कामे ही प्रशासकीय स्वरूपाची असतात तर काही कामे ऑनलाईन करावी लागतात. काही कामे ही आर्थिक स्वरूपाची असतात तर काही भौतिक स्वरूपाची असतात. काही सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला घ्यावे लागतात, काही उपक्रम, प्रकल्प, त्याचबरोबर काही अशैक्षणिक कामेसुद्धा आपणाला करावी लागतात.
प्रशासकीय कामांमध्ये शाळेचे रेकॉर्ड ठेवणे, यामध्ये सर्व प्रकारचे रेकॉर्ड जतन करणे हे शाळेचे प्रमुख म्हणून मुख्याध्यापकांचे काम आहे. मात्र या कामी इतर शिक्षकांनी सुद्धा त्यांना मदत करायची असते. गरजेनुसार मुख्याध्यापक इतर शिक्षकांमध्ये हे कामाचे वाटप करू शकतात. एक शिक्षक म्हणून आपणाला पुढील कामे करावी लागतात. शाळेत वेळेवर जाणे, शालेय स्वच्छता व परिसर यांची स्वच्छता करणे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा परिपाठ घेणे, यानंतर विद्यार्थी हजेरी तयार करणे व रोजच्या रोज हजेरी मांडणे. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची रोजची उपस्थिती आपणाला या विद्यार्थी हजेरीत मांडायची असते. विद्यार्थ्यांना रोज आपल्या नियोजनानुसार अभ्यासक्रम शिकविणे व झालेल्या भागावर गृहपाठ देणे व विद्यार्थ्यांना दिलेला गृहपाठ रोज तपासणे, विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लावणे व त्यांना शाळेत येण्यास प्रवृत्त करणे. काही विद्यार्थी शाळेत येण्यास टाळाटाळ करतात. अशावेळी आपल्याला आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना रोज शाळेत येण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. गृहभेटी द्याव्या लागतात. या गृहभेटीचे एक रजिस्टरसुद्धा तयार करावे लागते. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या वर्षभरात आपल्याला दोन आकारिक व दोन संकलित मूल्यमापन चाचण्या घ्याव्या लागतात. शाळा सुरू झाल्यानंतर साधारणतः दोन महिन्यांनी पहिली आकारिक मूल्यमापन चाचणी व हिवाळी सुट्टीच्या आधी किंवा नंतर प्रथम संकलित मूल्यमापन चाचणी घ्यावी लागते. यानंतर दोन महिन्यांनी द्वितीय आकारिक मूल्यमापन चाचणी व सर्व अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला द्वितीय सत्र मूल्यमापन घ्यावे लागते. यानंतर द्वितीय सत्र मूल्यमापनानंतर आपल्याला निकाल लावून विद्यार्थ्यांना गुणपत्रक द्यावे लागतात. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन करत असताना विद्यार्थ्यांच्या आपणाला वर्षभरात वेळोवेळी नोंदी घ्याव्या लागतात व या नोंदींचे रेकॉर्ड आपणाला ठेवावे लागते. या नोंदी घेताना विद्यार्थ्यांचे स्वभावगुण विशेष, व्यक्तिमत्व विशेष, अभ्यासातील प्रगती, आवडीनिवडी, प्रगती, उणीवा, कमतरता या संदर्भातील नोंदी कराव्या लागतात. आपण वेळोवेळी विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करण्यासाठी ज्या चाचण्या घेतो त्यांचे आपणाला रेकॉर्ड ठेवावे लागते. विद्यार्थ्यांना गुणदान करून त्याप्रमाणे नोंदी ठेवाव्या लागतात. द्वितीय सत्राच्या मूल्यमापनाचे गुण निकालपत्रकावर भरून ते विद्यार्थ्यांना द्यावे लागते. एका वर्गाचा वर्गशिक्षक या नात्याने आपल्याला वर्गातील विद्यार्थ्यांशी संबंधित सर्व कामे आपणाला पार पाडावी लागतात. विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबविणे, प्रकल्प राबविणे, शिष्यवृत्ती, नवोदय यासारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेणे, आपल्या वर्गातील व शाळेतील विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धांसाठी तयार करणे, त्यांची तयारी करून घेणे, आपल्या वर्गातील शाळेतील विद्यार्थ्यांना शिस्त लावणे, त्यांना रोज नीटनेटके, स्वच्छ, टापटीप शाळेच्या गणवेशात येण्यास प्रवृत्त करणे यासारखी कामेसुद्धा आपणाला करावी लागतात. या कामांव्यतिरिक्त काही कामे मुख्याध्यापक आपणाला नेमून देऊ शकतात, जी आपणाला करावी लागतात.
शालेय पोषण आहार योजना म्हणजेच आत्ताची प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना रोज देण्यात येणाऱ्या शालेय पोषण आहाराचे नियोजन करणे, त्याचे रेकॉर्ड ठेवणे, त्याचबरोबर रोजच्या रोज एम डी एम पोर्टलवर दिल्या गेलेल्या आहाराची माहिती भरावी लागते. त्याचबरोबर शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत किंवा प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पूरक आहारसुद्धा द्यावा लागतो, याचेसुद्धा आपल्याला नोंदी ठेवाव्या लागतात. दर महिन्याला महिन्याच्या शेवटी मासिक कामाचे टपाल तयार करावे लागते. यामधील काही कामे तुमच्या वाट्याला येऊ शकतात, जसे की शालेय पोषण आहार मागणी करणे, शालेय पोषण आहार इंधन भाजीपाला खर्च अनुदान प्रपत्र ड मध्ये भरून देणे, प्रपत्र ब भरणे, शिक्षक उपस्थिती माहिती देणे यासारखी काही कामे आपल्याला महिन्याच्या शेवटी करावी लागतात. आवक जावक रजिस्टरमध्ये नोंदी ठेवणे, येणारे परिपत्रके, अर्ज, शासन निर्णय किंवा शाळेत बाहेरून येणाऱ्या सर्व कागदपत्रांची आवक रजिस्टरमध्ये आपणाला नोंद ठेवावी लागते. त्याचबरोबर शाळेतून जाणाऱ्या सर्व कागदपत्रांची नोंद जावक रजिस्टरमध्ये ठेवावी लागते. सर्वेक्षण करणे. आपल्या शाळेच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या गावाचे सर्वेक्षण करून वयानुसार सर्व मुलांची व कुटुंबाची माहिती ठेवावी लागते. यातील दाखलपात्र व शाळेत दाखल मुलांची आकडेवारी महत्त्वाची असते. पुढच्या वर्षी इयत्ता पहिलीला आपल्या शाळेत दाखलपात्र मुले किती आहेत हे आपणाला या सर्वेक्षणावरून कळते. या सर्व दाखलपात्र मुलांना आपणाला आपल्या शाळेत प्रवेश द्यायचाच असतो. एकही मूल शाळाबाह्य राहणार नाही याची आपणाला काळजी घ्यावी लागते. दाखलपात्र मुलांचे हे सर्वेक्षण साधारणतः फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये आपणाला करायचे असते. आपल्या शाळेतील किंवा वर्गातील विद्यार्थ्यांना शासनाच्या विविध लाभाच्या योजनांचा लाभ मिळवून देणे, यामध्ये मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत प्रवेश, तसेच यावर्षीपासून शासन विद्यार्थ्यांना बूट व सॉक्ससुद्धा देत आहे, त्याची अंमलबजावणी करणे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना पूरक आहार म्हणून अंडी किंवा केळी देणे यासारख्या लाभाच्या योजनांना आपणाला आपल्या शाळेमध्ये राबवावे लागते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तक मागणी करणे, गणवेश मागणी करणे, बूट सॉक्स मागणी करणे यासारखी कामेसुद्धा आपणाला करावी लागतात. शासनामार्फत विद्यार्थ्यांना विविध शिष्यवृत्त्या दिल्या जातात. या शिष्यवृत्त्यांचा लाभसुद्धा विद्यार्थ्यांना मिळवून द्यावा लागतो, जसे की गुणवत्ता शिष्यवृत्ती, सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती यासारख्या काही शिष्यवृत्त्या असतात, त्यांचा पात्र विद्यार्थ्यांना लाभ मिळवून द्यावा लागतो. स्काउट अँड गाईड अंतर्गत कब बुलबुल पथक स्थापन करणे, मीना राजू मंच स्थापन करून विद्यार्थ्यांना यात सक्रिय सहभागी करून घेणे यासारखी कामेसुद्धा आपणाला शाळास्तरावर करावी लागतात. वर्षभरात शाळेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करावे लागते. वर्षभरात महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी साजऱ्या करणे, त्याचबरोबर सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, एक मे यासारखे राष्ट्रीय सण साजरे करणे, त्याचबरोबर शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन, बाल आनंद मेळावा यासारखे उपक्रमसुद्धा आपणाला आपल्या शाळेमध्ये राबवावे लागतात.
दर महिन्याला शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक यांच्या सभा घ्याव्या लागतात. त्यांचे अहवाल लेखनसुद्धा करावे लागते. त्याचबरोबर एस एम सीचे ठराव रजिस्टरसुद्धा लिहावे लागते. एस एम सी म्हणजेच स्कूल मॅनेजमेंट कमिटी. तसेच शासनातर्फे विविध उपक्रम, सप्ताह, पंधरवडे साजरे करण्यासाठी आपणाला सूचना प्राप्त होतात. त्यांच्यासुद्धा आपणाला नोंदी ठेवाव्या लागतात, त्यांचे अहवाल लेखन करावे लागते. त्याचबरोबर विविध कार्यक्रमांच्या अनुषंगाने जनजागृतीपर प्रभात फेऱ्या काढणे किंवा कार्यक्रम शाळास्तरावर घ्यावे लागतात. आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्यामधील सुप्त कलागुणांचा विकास व्हावा यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा राबवाव्या लागतात, ज्यामध्ये क्रीडा स्पर्धा, निबंध स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा यासारख्या काही स्पर्धा आपणाला आपल्या शाळास्तरावर राबवाव्या लागतात. प्रशासकीय कामांसोबतच आपणाला आपल्या शाळेच्या संदर्भात काही ऑनलाईन कामेसुद्धा करावी लागतात. शासनाच्या विविध पोर्टल व वेबसाईटवर तसेच वेळोवेळी शिक्षण विभागाकडून काही माहिती ऑनलाईन मागवली जाते, ती येणाऱ्या लिंकमध्ये भरावी लागते. त्याचबरोबर सरल पोर्ट पोर्टलवरील स्कूल, स्टुडंट आणि स्टाफ पोर्टलवर वेळोवेळी शासन निर्देशाप्रमाणे माहिती अद्ययावत किंवा अपडेट करावी लागते. त्याचबरोबर काही नवीन माहितीसुद्धा भरावी लागते, जसे की शाळा सुरू झाल्यानंतर आपल्या शाळेमध्ये जे विद्यार्थी पहिलीला प्रवेशित असतात त्यांची स्टुडंट पोर्टलवर आपणाला नोंद करावी लागते. त्याचबरोबर एम डी एम पोर्टलवर दैनंदिन आहार दिल्याची माहिती आपणाला रोजच्या रोज भरावी लागते. त्याचबरोबर युडायस पोर्टलवर स्टुडंट मॉड्यूल, टीचर मॉड्यूल यामध्ये आपणाला माहिती भरून ती अपडेट करावी लागते. त्याचबरोबर वेळोवेळी शासनाकडून, शिक्षण विभागाकडून काही माहिती आपणाला लगेच मागविली जाते किंवा दिलेल्या कामाचा आढावा घेण्यासाठी लिंक पाठविल्या जातात. या लिंकमध्ये आपणाला माहिती द्यावी लागते. विविध शिष्यवृत्त्यांचे फॉर्म भरावे लागतात. त्याचबरोबर कधीकधी विद्यार्थ्यांचे आधार अपडेट करणे किंवा विद्यार्थ्यांचे आधारसुद्धा काढावे लागू शकतात. स्विफ्ट चॅट या चॅटबॉटवर विद्यार्थ्यांची दैनंदिन हजेरी भरणे, त्याचबरोबर पॅट या चॅटबॉटवर विद्यार्थ्यांच्या पायाभूत परीक्षेचे गुण भरणे यासारखी माहिती आपणाला ऑनलाईन भरावी लागते. या व्यतिरिक्त शासनाकडून काही माहिती ही आपणाला ऑनलाईन मागवली जाते, ती माहितीसुद्धा आपणाला वेळोवेळी ऑनलाईन द्यावी लागते. आर्थिक कामांमध्ये शासनाकडून शाळेला मिळणाऱ्या अनुदानाचा विनियोग कसा व कुठे केला, किती केला याच्या नोंदी ठेवाव्या लागतात. त्याचबरोबर साहित्य, वस्तू घेतल्याच्या पावत्या आपणाला तयार ठेवाव्या लागतात. त्याचबरोबर शाळेला मिळणारे अनुदान व खर्च यांचा ताळमेळ लेजर बुक म्हणजेच मुख्य किर्दमध्ये आपणाला ठेवावा लागतो. वर्षाच्या शेवटी याचे ऑडिट करून घ्यावे लागते. शाळेला मिळणारे हे अनुदान शाळेसाठी आवश्यक साहित्य व शाळेच्या भौतिक गरजा पूर्ण करण्यासाठी आपणाला वापरावे लागते. शासनातर्फे शिक्षकांसाठी वेळोवेळी काही प्रशिक्षणांचे आयोजन केले जाते. या प्रशिक्षणांमध्ये आपणाला भाग घेऊन त्यामध्ये आपलं हे प्रशिक्षण पूर्ण करावे लागतात व त्यांच्या नोंदी आपल्या सर्व्हिस बुकला आपणाला घ्याव्या लागतात. शिक्षक म्हणून काम करत असताना आपणाला काही अशैक्षणिक कामंसुद्धा करावी लागतात, ज्यामध्ये शालेय पोषण आहारासारखी जी योजना आहे या योजनेचे काम पाहणे, त्याचबरोबर ही योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी स्वयंपाकी नेमणूक करणे, त्यांच्याकडून काम करून घेणे व त्यांच्यावर देखरेख ठेवणे, त्याचबरोबर शालेय पोषण आहार संबंधी वेगवेगळ्या नोंदी ठेवणे, निवडणुकीची कामे जसे की बी एल ओ म्हणून काम करणे किंवा निवडणूक आयोग ज्याप्रमाणे सांगेल त्याप्रमाणे काही कामे आपल्याला करावी लागतात. त्याचबरोबर विविध सर्वेक्षण करणे, सर्वे करणे, त्याचबरोबर आरोग्य विभागासोबत लसीकरण मोहीम राबविणे, जनजागृतीपर कार्यक्रम घेणे, त्या प्रभात फेरी काढणे यासारखी विविध उपक्रम आपणाला राबवावे लागतात. शाळेच्या भौतिक तसेच आर्थिक गरजा पूर्ण करत असताना शासनाकडून मिळणारे अनुदान हे पुरेसे नसते. अशावेळी आपल्या शाळेच्या आर्थिक तसेच भौतिक गरजा पूर्ण करण्यासाठी समाजातील विविध दानशूर व्यक्ती किंवा सेवाभावी संस्था यांच्याकडून आपणाला काही वस्तू मिळवाव्या लागतात, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. त्याचबरोबर ग्रामपंचायत किंवा ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतात यांच्यामार्फतसुद्धा आपणाला काही वस्तू किंवा अनुदान स्वरूपात काही कामे मंजूर करून घ्यावी लागतात. शिक्षक म्हणून काम करत असताना आपल्या विद्यार्थ्यांसोबत, त्याचबरोबर पालकांसोबत, ग्रामस्थांसोबत आपणाला चांगले संबंध निर्माण करावे लागतात. वेळोवेळी पालक किंवा ग्रामस्थ यांच्यामार्फतच आपणाला शाळेशी संबंधित अडचणी सोडविण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे त्यांच्यासोबत आपले सौहार्दाचे मैत्रीपूर्ण संबंध असणे आवश्यक असते. एकंदरीत शिक्षक म्हणून काम करत असताना आपण फक्त एक शिक्षक म्हणूनच नाही, तर आपणाला वेळोवेळी आपल्या भूमिका बदलवाव्या लागतात व त्या यशस्वीपणे पार पाडाव्या लागतात. तर अशा प्रकारे एक शिक्षक म्हणून आपणाला वेळोवेळी अशी कामे पार पाडावी लागतात. प्रत्यक्ष काम करत असताना यापेक्षा जास्त कामे आपणाला करावी लागू शकतात. खास करून जेव्हा एक शिक्षकी शाळा असते तेव्हा अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. प्रशासकीय कामकाज सांभाळून विद्यार्थ्यांना अध्यापनाचे काम करताना खूप दमछाक होते. माहिती आवडली असेल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.